नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Aamhi khandaskar या चॅनेलवर आणि पुन्हा एकदा नवीन अशा एका ब्लॉगमध्ये. कारण की आम्ही आता चाललो करवंद आणायला.
जय महाराष्ट्र कोण बोलायचा?
जय महाराष्ट्र. हो, आम्ही चाललो रानामध्ये करवंद आणायला. रानामध्ये नाही, घराच्या मागेच चाललोय. घराच्या पाठीमागे करवंद आहेत तिकडे, बरोबर ना भाग्या? आणि इकडे भाग्याचे बाबा पाणी मारतायत घराला, घराला पाणी मारतायत. आणि आज काम बंद आहे, आज बंद आहे. हे कालचं आहे काम. आज सुट्टी घेतली मिस्त्रींनी.
पाच झालाय.
बाय बाय, आम्ही चाललो. इकडे बघ, हे हिरवी हिरवी दिसते ना करवंद, करवंदाची जाली, त्याच्या मागे जायचे दोन एक मिनिटावर. आम्ही इथे सकाळी आलेलो होतो. बघा, हा एक करवंदाची जाली आहे. पिकले तिथं, कच्चे आहेत, मस्त गोड आहे हे. आणि हे कोणतं झाड आहे माहीत आहे का तुम्हाला?
करवंद्याचं.
ते नाही बाबू, हे हे तू नको सांगू, थांब. गावाकडचे असेल त्यांना माहीत असेल हा झाड. हे पहा, हे झाड, हे आहे मवाचं झाड. प्रत्येकाकडे भाषा वेगळी असू शकते. आमच्या तिकडे कर्जत साईडला याला मोहाचे झाड बोलतात आणि इकडे फोकटी बोलतात खांडस साईडला. हे आमचं झाड आहे, भरपूर मोठं आहे. हे बघा, भरपूर आलाय पण मोह छोटे आहेत अजून. याची भाजी बनवतात, पोळी भाजी बनवतात, वाळवून पण ठेवतात आणि याच्या बियांचं तेल काढतात. ती भाग्या अय, अशी नसतात काढायची करवंद. थांब मी देते तुला. पण मला नाही आवडत ही भाजी. मोहाच्या फुलांचा पण वापर होतो, कशासाठी ते तुम्हाला माहीतच असेल. मंडळी, जर तुम्हाला असेच आमचे गावाकडचे व्हिडिओ पाहायचे असतील तर आमच्या चॅनेलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. ही पहा करवंदाची जाळी. आम्ही इथे आलोत आणि ते आमचे तिकडे घर.
ह्या करवंदाच्या जाल्या भरपूर मोठ्या आहेत, झाडावर चढलेल्या आहेत, त्यामुळे भरपूर मोठ्या झाल्यात. काही छोट्या असतात आणि जाली मोठी आहे, त्यामुळे करवंद पण मोठी आहेत.
मी इकडं काली.
करवंदांना डोंगरची काळी मैना म्हणतात. आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोकिळेचा पण आवाज येत असेल, मस्त वाटतं ना. आमची बाग्या काठीने करवंद पाडते. काठीने पडली तर ती खराब नाही होणार का? पहा कसली भारी आहेत, मस्त आहेत, गडगड. तर कशी आहेत,
मस्त.
गोड का कडू?
गोड.
गोड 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 आहेत एकदम, नाटक करते.
मी कुठे आता?
किती खाते? थोडी करवंद खाल्ली, थोडीशी घरी घेतली. त्या दिवशी केळीच्या बागेत होती, आता करवंदाच्या जाळीत. करवंद भरपूर मोठी असतात. थांबा तुम्हाला दाखवते. जास्त करवंद खाय खाल्ल्यानंतर पोट दुखतं, त्यामुळे मी जास्त करवंद खात नाही, कारण छोटी होती तेव्हा भरपूर करवंद खाल्ली आणि असा पोट दुखायला लागला, तिथून नाही जास्त खात, थोडीच खाते. आता इथे जवळ आहेत म्हणून आले. अजून काही आंबे वगैरे इकडचे पिकले नाहीत, जांभळं पण नंतर आपण जाऊ. आता सध्या करवंदच खाऊ. या करवंद खायला हिरवी आहेत काही, काही पिकलेत, नुसती काळी काळी झालीत, भरपूर आहेत. तिकडे बाकी मंडळी पण आली करवंद खायला गावातली. धर नीट पकड एक दे. मौदुराची भाजी पण बोलतात इकडे याला. चला मंडळी, चालली घरी, बस थोडीच घेतली. आता निघालो आम्ही घरी. घर काय इथे जवळच.
भाग्या गेली पुढे. इकडे माझं रात्रीचं जेवण चालू आहे. खिचडी भात बनवला आहे. दुपारी कांद्याची पात केली होती ती आहे. आणि इकडे भेंडी करायची, त्यासाठी भेंडी कापून ठेवलेत, पापड पण तळायचेत. शिरूसॅमीचं जेवण होतं एकीकडे. इकडे माझी भेंड्याची भाजी आवडती तयार. आज भरपूर दिवसातून आमच्या गावचे नळ आलेत, जवळजवळ पाच सहा दिवसातून. काहीतरी मोठाच प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे ते नळ काही आलेच नाही, तर आज आलेत. आणि तोपर्यंत आम्ही दुसऱ्या भाऊंचीतून पाणी घेतला होता पाच सहा दिवस, आणि आता नळ चालू आहेत. बघायचं काय चाललंय. जेवली का? गुचुक कोणीतरी आठवण काढली. मंडळी, तुम्हाला जर आमची ही आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा.
व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन तर सबस्क्राईब करा. करा.
तोपर्यंत good night, bye bye.
Bye bye.